सूर तुझ्या प्रीतीचे या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे अमोल क्षण. तुझ्या सहवासातील हळुवार घालवलेले, तुझ्या सहवासातील हळुवार घालवलेले अमोल क्षण, तुझ्या सहवासातील हळुवार घालवलेले अमोल क्षण कदापि विसरू शकत नाही. ते मी माझ्या मनाच्या गाभाऱ्यात, ते मी माझ्या मनाच्या गाभाऱ्यात बंदिस्त केलेले आहे. ते मी माझ्या मनाच्या गाभाऱ्यात बंदिस्त केलेले आहेत जसेच्या तसे. उंबरठा ओलांडून आयुष्य कंठले मी, उंबरठा ओलांडून आयुष्य कंठले मी, पण माझ्या आयुष्याच्या उंबरठ्यात, पण माझ्या आयुष्याच्या उंबरठ्यात फक्त तुनेच पाऊल टाकण्याचं धाडस केलं. पण माझ्या आयुष्याच्या उंबरठ्यात फक्त तुनेच पाऊल टाकण्याचं धाडस केलं.
M B
मला जीवनाच्या अंतिम क्षणापर्यंत साथ देण्यासाठी, मला जीवनाच्या अंतिम क्षणापर्यंत साथ देण्यासाठी, पण तू पेलू शकला नाहीस माझं प्रेम, पण तू पेलवू शकला नाहीस माझं प्रेम, माझे विचार आणि माझ्या मनातील निस्वार्थ भावना, आणि माझ्या मनातील निस्वार्थ भावना.
पण
तू उंबरठ्याच्या आत येऊनही माघारी फिरण्यासाठी धजला. तू उंबरठ्याच्या आत येऊनही माघारी फिरण्यासाठी माघारी फिरण्यासाठी धजला. काय म्हणावं तुला, तू माझा की आणि कुणाचा, तू माझा की आणि कुणाचा. कर्तव्य आणि जबाबदारी, कर्तव्य आणि जबाबदारी पेलायची ताकद नाही तुझ्या, कर्तव्य आणि जबाबदारी पेलण्याची ताकद नव्हती तुझ्यात. हे नक्की मला कळून चुकले होते, हे नक्की मला कळून चुकले होते, हे नक्की मला कळून चुकले होते.